बातमी या संदर्भातील. सिंधुदुर्गामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. दाभोळीमध्ये मुख्य रस्त्यावरती दरड कोसळल्याची माहिती आहे. सुदैवानं जीवितहानी टळली आहे. काल रात्री कोसळलेल्या मुसळधार पावसामुळे वेंगुर्ले मालवण सागरी महामार्गावरील दाभोळी येथे मुख्य रस्त्यावरती दरड कोसळली आहे. सुदैवाने यावेळी वाहतूक नसल्यानं मोठा अनर्थ टळलेला आहे. ही दरड कोसळल्यानं या महामार्गावरील वाहतूक सकाळपर्यंत ठप्प झाली होती. वेंगुर्ले गुड मॉर्निंग ग्रुपच्या माध्यमातून कोसळलेली दरड त्यांनी हटवलेली आहे. सामाजिक बांधिलकी जपत एका बाजूनं काही दगड बाजूला करून लहान गाड्यांसाठी रस्ता मोकळा केलेला आहे. विशाल रेवडेकर आपले प्रतिनिधी सिंधुदुर्गमधून जोडले गेलेले आहेत. विशाल, दरड हटवण्यात आलेली आहे. वाहतूक पूर्णतः आता जी ठप्प झालेली होती ती पुन्हा सुरळीत झाली आहे का आणि पावसाची स्थिती काय आता? काही तांत्रिक कारणामुळे विशाल यांच्यापर्यंत आपला आवाज पोहोचू शकत नाहीये. दाभोळीमध्ये मुख्य रस्त्यावरती ही दरड कोसळलेली आहे. दरड ही आता हटवण्यात आलेली आहे. वाहतूक पूर्ववत झालेली आहे. दाभोळीमध्ये मुख्य रस्त्यावर दरड काल रात्री कोसळली आणि ज्याच्यामुळं पूर्णपणे वाहतूक ही ठप्प झालेली होती. मात्र तिथल्या काही सामाजिक संघटनांनी ही दरड बाजूला केलेली आहे. रस्त्यावरती दरड कोसळली आहे आणि दगड हे रस्त्यावरती आलेले होते, त्यामुळं या ठिकाणी वाहनं जात नव्हती, त्यामुळं अनर्थ टळलेला आहे. मात्र जी वाहतूक ठप्प झालेली होती ती आता वाहतूक पुन्हा एकदा पूर्ववत झालेली आहे. सिंधुदुर्गमधील काही सामाजिक संघटना आहेत त्यांनी पुढाकार घेऊन ही दरड हटवलेली आहे आणि आता हा मार्ग मोकळा केलेला असून वाहतूक पुन्हा एकदा पूर्ववत झालेली आहे. तळकोकणामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे आणि दरडी कोसळण्याच्या घटना विविध ठिकाणी घडताना पाहायला मिळतात आणि त्यामध्येच दाभोळीमध्ये काल मध्यरात्री ही दरड कोसळलेली आहे. सकाळी सामाजिक संघटनांनी हा रस्ता मोकळा केला आहे.